नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे प्रवास गाथा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण आलेलो आहे बुधवारचा बाजार, म्हणजेच संगमेश्वरमध्ये भरणारा बुधवारी बाजार. ह्या बाजारामध्ये विविध प्रकारची दुकाने लागलेली असतात. सुकी मच्छी, ओले मसाले, सुके मसाले, भाजीपाला इत्यादी सर्व प्रकारची दुकाने असतात. तुम्ही बघू शकता वरून की ही दुकाने किती सुंदररित्या सजलेली आहेत. तसेच बाजार घेऊन झाल्यावर घरी जाण्यासाठी वडापाचीही सोय असते, म्हणजेच रिक्षा. गावाला वडाप असे म्हणतात. प्रत्येक व्यक्ती 20 रुपये असे या रिक्षावाल्यांचे दर आहेत. आठवड्याचा बुधवारी बाजार म्हटलं की घरातली गृहिणी या बाजारामध्ये नक्कीच येते. सुके खोबरे तसेच विविध भाज्या, आपल्याला लागणारे घरात अन्न, कडधान्य अशा धान्याची खरेदी करण्यासाठी त्या आलेल्या असतात.
ह्या बुधवार बाजारामध्ये भाजीपाला अगदी स्वस्त आणि ताजे असतात. या संगमेश्वरच्या बुधवार बाजारामध्ये जवळजवळ गावातील माणसेही येत असतात. डिंगणी, लोवले, कसबा, यादववाडी इत्यादी गावातील माणसे या बाजारात खरेदीसाठी येत असतात. आता हे मार्केट आहे सुखी मच्छी, म्हणजेच या मार्केटमध्ये वापट्या, जवळा, कर्दी, शिंगटा अशी विविध प्रकारची सुकी मच्छी इथे आपल्याला खरेदीसाठी मिळते. तुम्ही बघू शकता हे कसे वाटे लावलेले आहेत. अगदी स्वस्त दरामध्ये आपण इथे खरेदी करू शकता. ह्या पूर्ण बाजारपेठेमध्ये सुक्या मच्छीचा अगदी सुगंध दरवळलेला असतो. सुक्या मच्छीबरोबर आपण बघू शकता इथे ओली मच्छीही विकण्यासाठी आहे. टोल, पापलेट, बांगडा, हलवा, रावस, कोळंबी अशी नामांकित मच्छी तुम्ही इथे खरेदी करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्रवास गाथा या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.